परवाच्या दिवशी काँग्रेसचे प्रदेशाचे अध्यक्ष श्रीमान नाना पटोले यांनी ओबीसी समाजातल्या एका कार्यकर्त्याकडून, धनगर समाजाच्या कार्यकर्त्याकडून त्या ठिकाणी त्यांनी पाय धुवून घेण्याचा एक माणुसकीला काळीमा फासण्याचा प्रकार त्या ठिकाणी त्या त्यांनी केलेला आहे. खरं म्हणजे ओबीसी समाजाला नेहमी आपल्या पायाखालची धूळ समजण्याचं काम हे काँग्रेस पक्षाने केलेलं आहे, गुलाम समजण्याचं काम हे काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. ओबीसी समाजाचा हा अपमान आहे, ओबीसी कार्यकर्त्याचा हा अपमान आहे. खरं म्हणजे नाना पटोले यांच्यामध्ये थोडी जरी लाज शिल्लक असेल तर त्यांनी ती नैतिकता समजून त्यांनी खऱ्या अर्थानं राजीनामा द्यावा, काँग्रेस पक्षाने त्यांचा राजीनामा घ्यावा अशी मागणी भारतीय जनता पार्टी, भारतीय जनता युवा मोर्चा, भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा यांच्या वतीनं आम्ही या ठिकाणी आंदोलन करून या ठिकाणी करत आहोत.
धिक्कार असो, धिक्कार असो.
शरम करो, शरम करो, अरे शरम करो, शरम करो.